एआयमुळे अनेकांच्या नोकऱ्या जाणार, तसेच अनेक क्षेत्रात बेरोजगारी वाढणार, अशी सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि काही अंशी हे खरे देखील आहे. तर मग एआयमुळे कोणाच्या हातचे काम जाणार, कोणाला बेरोजगार व्हावे लागणार, कोणत्या क्षेत्रात बेरोजगारीचे प्रमाण वाढणार, त्याचबरोबर कोणत्या क्षेत्रात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होणार, यासंबंधीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर भविष्यात तुम्ही सुरक्षित नोकरी शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात अगोदर आपण एआय म्हणजे काय ते पाहू. एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. एक अशी मशीन किंवा सिस्टीम की जी माणसासारखा विचार करू शकते, आकडेवारीचे, चित्रांचे, फोटोचे, माहितीचे विश्लेषण करू शकते, निर्णय घेऊ शकते, समस्यांचे निराकरण करू शकते. या एआयचा सध्या जगभर प्रचंड बोलबाला सुरू असून सर्वत्र मोठ्या प्रमाणात वापर देखील सुरू झाला आहे. कारण यामुळे मनुष्यबळात कपात होते, कोणतेही काम अचूकतेने व वेगाने होते, वेळेची बचत होते. याबरोबरच एआयच्या वापराचे इतरही अनेक लाभ असल्यामुळे एआयचा वापर जगभर वेगाने वाढत आहे. अनेक क्षेत्रात एआयचा वापर सुरू झाल्यामुळे त्या क्षेत्रातील मनुष्यबळाची गरज कमी होत आहे. येणाऱ्या काळात एआयचा वापर ज्या प्रमाणात वाढेल त्या प्रमाणात अनेक क्षेत्रात बेरोजगारीचे प्रमाण देखील वाढणार आहे. मग कोणते क्षेत्र आहेत की ज्यामध्ये एआयमुळे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढणार आहे? तर यामध्ये प्रामुख्याने डेटा एंट्री किंवा बँक व इतर ऑफिस इत्यादी जी की कामे सोपी आहेत पण रिपिटेटिव्ह आहेत, जसे की डेटा इनपुट, फाईल प्रोसेसिंग ही कामे आता एआय सहज करू शकतो. त्यामुळे या क्षेत्रात येणाऱ्या काळात बेरोजगारी वाढणार आहे. कस्टमर सपोर्ट या प्रकारातील जॉब, जसे की बेसिक प्रश्नांची उत्तरं आता चॅटबॉट्स देतील. कॉल सेंटर्समध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणात वाढून या क्षेत्रातील नोकऱ्या कमी होतील. येणाऱ्या काळात मानवी रोबोट आपल्या जीवनाचा भाग बनणार असून त्याचा थेट परिणाम अनेक क्षेत्रातील नोकरीवर होणार असून उत्पादन संस्था, कारखाने, हॉटेल्स, प्रक्रिया उद्योग, घरकाम इत्यादी क्षेत्रात माणसाऐवजी आता रोबोट काम करताना दिसतील. त्याचबरोबर ड्रायव्हिंग आणि डिलिव्हरी या क्षेत्रात सेल्फ ड्रायव्हिंग टेक्नॉलॉजीमुळे ट्रक, कॅब, डिलिव्हरी ड्रायव्हर्स इत्यादींची गरज आता कमी होणार आहे.
तसेच आता सेल्फ चेकआउट मशीनच्या वापरामुळे रिटेल आणि कॅशियरची गरज भासणार नाही. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, संशोधन क्षेत्रात एआयचा वापर वाढल्यामुळे अनेक पारंपरिक रोजगार कमी होणार आहेत. असे जरी असले तरी मित्रांनो, घाबरण्याचे कारण नाही, कारण एआयमुळे काही नोकऱ्या जातील, पण काही नवीन नोकऱ्या निर्माण देखील होतील, काही नव्या संधी निर्माण होतील. मग एआयमुळे कोणकोणत्या नवीन संधी निर्माण होतील? तर AI engineer, data science, machine learning expert, content creation, robotics developer, automation engineer, cyber security, game designer, AI chatbot developer, e learning developer and trainer याबरोबरच इतरही अनेक नवीन रोजगार संधी निर्माण होणार आहेत. यामुळे येणाऱ्या काळातील या नवीन संधींचा लाभ घेण्यासाठी आपल्याला एआयसारखे नवीन तंत्र व कौशल्य शिकून घ्यावे लागतील. मित्रांनो, एआयला संकट न मानता एक संधी मानून या नवीन बदलाला सकारात्मकतेने आपण सामोरे जाऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.